नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Express मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
मतदारसंघातील असलेले मुद्दे, गेल्या दहा वर्षात झालेली लोक, या दोन्ही मतदारसंघात झालेली लोकांची फरफट, कुठलाही न झालेला विकास, आज दोन्ही उमेदवार त्याच्यावर भाष्य करतील. पण त्या अगोदर मी एकच सांगेल, एका वाक्यात सांगेल की आज आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकरी आहेत स्ट्राईकवर, त्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला न न मिळाल्यामुळे सर्व देशातील शेतकरी स्ट्राईकवर आहेत, बेरोजगार जय श्रीराम म्हणत बाईकवर आहेत आणि आपले पंतप्रधान फक्त माईकवर आहेत. आणि ही आजच्या देशाची परिस्थिती आहे. आणि या येणाऱ्या काळामध्ये जर भाजप सरकारला सत्तेतनं उतरवायचं असेल तर महाविकास आघाडीला सर्वांना मनापासून एक दिलाने काम करायला लागेल. आणि हाच मेसेज देण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित आहे.
रईसजी शेख साहेब यांनी राजीनामा हा त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांकडे दिलेला आहे आणि दोन्ही पक्ष नाही, दोन्ही उमेदवार, विषय एकच आहे. वीस मे दोन हजार चोवीस होणारी लोकसभा निवडणूक. आज इथं आम्ही दोन्हीही उमेदवार, तर कल्याण हे दोन्ही उमेदवारांना सेंटरमध्ये आहे आणि म्हणून आज आम्ही कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधलेला आहे. काही प्रचारासंदर्भात, निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना सूचना आणि नियोजन हे करण्यासाठी बैठक होती आणि त्या बैठकीनंतर साहजिकच आपल्याशी वार्तालाप अशा प्रकारचा आमचा कार्यक्रम आहे.
अ, आपण जर बघितलं तर काँग्रेसची नाराजी आता दूर झालेली आहे का? कारण की सचिन पोटे हे सुद्धा त्या पत्रकार परिषदेमध्ये ते काँग्रेसच्या आणि ते आज तुमच्यासोबत इथे दिसत आहेत, तर आता ती नाराजी दूर झाली आहे का, काय सांगा?
नाराजी दूर झालेली आहे. बघा, अगोदर मी सांगतो, महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांना ही जागा मागण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे सगळे पक्ष जागा मागत होते, त्या त्या पक्षाचे उमेदवार इच्छुक होते आणि ठीक आहे ना. त्याच्यानंतर शेवटी आपल्यालाही कल्पना आहे, बरेच दिवस भिवंडी लोकसभेचा विषय होता, त्याच्यानंतर हा विषय सुटला आणि विषय सुटल्यानंतर मग ती नाराजी वगैरे ही सगळी संपली होती.
कल्याण लोकसभेत मुख्यमंत्री यांच्या हस्ते खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कार्य अहवाल प्रकाशन आहे, काय सांगणार?
प्रकाशन
संध्याकाळी आहे.
प्रकाशन झाल्यानंतर त्याच्यावर भाष्य करेल. आम्हालाही बघायचं आहे कोणता कोणता विकास केलाय ते.
पहिल्यापासून इंडिया आघाडीत सहभागी आहे आणि आजही सहभागी आहे. त्यांच्या अंतर्गत नाराजी जी होती ती दूर झाली, कारण आज भिवंडीत अबू आझमी आसिम अबू आसिम आझमी साहेब आलेले आहेत, त्यांचे पक्षाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, आणि त्यांनी ती नाराजी दूर केल्यानंतर तो राजीनामा त्यांनी परत घेतला. निवडणूक आली की अशा प्रकारच्या घटना होत राहतात. आणि आमच्या सचिन पोटे साहेबांनी सांगितलं की जेव्हा एकदम, कारण निवडणूक आली तर जोराचा वारा चालू होतो, सुसाट्याचा वारा चालू होतो आणि त्याच्यामुळं पालापाचोळा उडून जातो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होणार आहे, त्यात काही नवीन नाही. परंतु जरी त्या शिवसेनेतून गेल्या, कारण आपण पाहिलं असेल एवढं मोठं खिंडार पडल्यानंतर शिवसेनेला फरक नाही पडला. आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव साहेबांची लाट पाहिली असेल आपण, महाविकास आघाडीची आपण लाट पाहिली असेल, पवार साहेबांची पाहिली असेल. म्हणजे या फुटाफुटीच्या राजकारणात पक्ष गेला, सिम्बॉल गेला, त्यानंतरही महाविकास आघाडी एवढी स्ट्रॉंगली उभी आहे की आज आपलाच रिपोर्ट आहे की या अठ्ठेचाळीस मधून कमीत कमी अठ्ठावीस जागा हे महाविकास आघाडीची आहेत.
कशा प्रकारची लढाई आहे?
नाही, सध्या तरी तिरंगी लढत दिसत नाही, कारण जोपर्यंत फॉर्म भरत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही तिरंगी आहे, चौरंगी आहे का वन टू वन दोघेच आहोत, हे काही कळत नाही. परंतु आम्ही महाविकास आघाडी यांचा जो अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे, जनहिताचा अजेंडा आहे. आपण पाहिलं असेल की दोन करोड लोकांना नोकऱ्या मिळणार होत्या, उलट दोन करोड लोकांच्या नोकऱ्या गेल्या. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी, महागाई बघितली असेल, या सगळ्या गोष्टी ज्या पूर्ववत करण्यासाठी आणि खास करून देशाचं संविधान, भारतीय जनता पार्टीचे खासदार एकदम खुलेआम बोलतात की आपकी बार चारसो पार, का आम्हाला संविधान बदलायचे आहे, म्हणजे ही लोकशाही नष्ट करायची आहे. आणि म्हणूनच हा महाविकास आघाडीचा इंडिया गठबंधनचा हा लढा आहे आणि तो जिंकणार. आज भिवंडीची लोकसंख्या आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल तर साधारणतः भिवंडी शहर आणि भिवंडी ग्रामीण कमीत कमी अठरा ते एकोणीस लाख लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येसाठी ते हॉस्पिटल हे एकदमच अपुरं आहे. परंतु खासदारांच्या नाकर्तेपणामुळं किंवा सरकारच्या बोला नाकर्तेपणामुळं हे काम होऊ शकलेलं नाही. परंतु या सर्व समस्या, आणि मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी ज्या दिवशी फॉर्म भरेल आणि जेव्हा माझी पहिली सभा असेल त्या सभेच्या वेळेस एक दहा ते बारा मिनिटाची भिवंडी लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट मी सादर करणार आहे आणि त्या ब्लूप्रिंटमध्ये जी जी कामं असतील, जे जे मुद्दे असतील ते पाच वर्षात प्रामाणिकपणे पूर्ण करणार अशा प्रकारचं वचन मी जनतेला देणार आहे, मत मागणार आहे आणि निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
दहा वर्ष खासदार आहेत, मान्य आहे, परंतु आजही विकास हा अर्धवट आहे. आज मतदारसंघामध्ये फिरत असताना मला अनेक ठिकाणी पाणी टंचाई दिसलेली आहे, पाण्याचं दुर्भिक्ष आहे. म्हणजे अगदी गावांपासून ते शहरामधल्या सोसायटींमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. याच्याकडे खासदारांनी बिलकुल लक्ष दिलेलं नाही. तुम्हाला गावांची नावंही सांगू शकते आणि मोठ्या मोठ्या सोसायटींची नावं सांगू शकते. उदाहरणार्थ रिजन्सी अनंत, पाणी नाही आहे. किती सिटीज वाढत आहेत डोंबिवली शहरालगत, आउटस्कर्ट्सला डोंबिवलीच्या रुणवाल झाली आहे, लोढाची होते, अनेक सिटीजना आपण परमिशन दिलेले आहेत, यांनी वाढायला परमिशन दिले आहेत, लोकं राहायला गेले. पाण्याची सोय काय केली, कुठल्या प्रकारच्या धरणाबद्दल चर्चा केली आहे? एवढी आपली के डी एम सी जी आहे, के डी एम सी किती लोकांना, किती लाखो लोकांना पाणी पुरवठा करू शकते ह्याच्याबद्दल कुठलंही नियोजन केलेलं नाही आहे, कुठलीही उपाययोजना आखलेली नाही आहे. त्याचप्रमाणे गावाकडची सुद्धा आहे, तिथे सुद्धा आजही पाण्याची टंचाई, दुर्भिक्ष आहे. बायका आमच्या समोर येऊन ढसाढसा रडल्या की आम्हाला पाणी मिळत नाही इथे अजिबात. ही अवस्था आज कल्याण लोकसभा मतदारसंघाची आहे, जो शहरीकरणाकडे वळत आहे, जिथे शहर जवळ आहे तिथे ही अवस्था आहे. म्हणजे हा तर अगदी बेसिक मुद्दा आहे की पाणी ही बेसिक नीड आहे, तीच महिलांना मिळत नाहीये. तर बाकीचे मुद्दे ते जे सांगतात आहे की आम्ही विकास केला, रस्ते केले, हे जे सांगतात हे फक्त काही शहरांपुरते आहेत. ते रस्ते सुद्धा इंजिनिअरिंग बाबत चुकीचे केलेले आहेत, चुकीचे पद्धतीने ते तयार केलेले आहेत, हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. त्यामुळे जो विकास आहे ना तो फक्त कागदावरच्या चकचकीत कागदावर मांडलेला गेलेला आहे, प्रत्यक्षात मात्र शून्य आहे. आणि त्यामुळे आम्ही लोकांसमोर जाताना तेच मुद्दे मांडणार आहोत की हा जो अर्धवट विकास किंवा न झालेला विकास, कागदावरचा विकास आहे, तो आता आपण काढून टाकूया आणि परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करूया. धन्यवाद. केडीएमसीचा जो भाग होता त्यावेळेला पंचवीस वर्षापासूनचा, तो त्यावेळेसाठीचं पाणी जे बारवी धरणामधनं पाणी येत होतं ते पुरेसं होत होतं, पुरत होतं. परंतु आता आउटस्कर्ट्सला, मी तेच बोलते आहे, बाहेर जे डोंबिवली शहर वाढतं आहे, म्हणजे केडीएमसी मधला भाग जो वाढतो आहे तिथल्यासाठी काय उपाययोजना केली? तुम्हाला माहिती असेल दोन हजार साली त्यावेळेला सत्तावीस गावं वगळली गेली होती. सत्तावीस गावांचा प्रश्न त्यावेळेला खूप महत्वाचा होता, ती वगळली गेली. त्याला एम I D C कडनं त्यांना पाणी पुरवठा होत होता, केडीएमसी कडनं होत नव्हता. आता सत्तावीस गावं पुन्हा एकदा केडीएमसी मध्ये आली, परंतु काही भागाला आजही प्राधिकरणाकडनं म्हणजे एम I D C कडनं पाणी पुरवठा होतोय, तोही सक्षमतेने होत नाहीये. आणि आता त्याच भागांमध्ये आता त्याच भागांमध्ये ह्या नवीन इमारती, सिटीज म्हणता येईल त्यांना, ह्या उभारल्या जाते. आजही तिथे तोच प्रश्न तसाच आहे, प्रश्न मार्गी लागलेला नाही. सिटी वाढायला परमिशन दिली, परंतु ज्या अगोदर उपाययोजना करायला हव्यात पाणी आणि या महत्वाच्या गोष्टी, त्याच्यासाठी काही केलेलं नाहीये. मध्ये पोहोचणार. पक्षात काही नाराजी वगैरे अशी नाहीये, पक्षात सगळं व्यवस्थित आहे आणि सगळी लोक आमच्याबरोबर उतरलेली आहेत. तुम्ही रोज बघताय आमचे दौरे चालू आहेत, त्या त्या ठिकाणचे त्या त्या विधानसभेमधले सगळे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या सगळ्या त्या त्या ठिकाणी येत आहेत आणि जोमाने प्रचार सुरू आहे. प्रचार करतायत वॉर्डा वॉर्डात
ज्या ज्या भागामध्ये आता
करतायत तिथे. आता ही ही जी सभा आहे, हे ज्या तुमचं प्रेस कॉन्फरन्स आहे, हे लावलंय कल्याणमध्ये, त्यामुळे कल्याणचे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सगळे हजर आहेत, सगळे हजर आहेत. ऐका, कल्याण पूर्वेचा नक्की काय विकास किंवा डोंबिवलीचा नक्की काय विकास असं नसेल, विकास हा सर्वांगीण असेल, मग तो मूलभूत प्रश्नांवर हो. आता कल्याण पूर्वेला आपण बघितलं तर तिथे आपण कंजेशन बघतो, कचऱ्याचा प्रश्न बघतो, काही ठिकाणी पाणी टंचाई बघितली आहे. कारण मी कल्याण पूर्वेचा जो भाग मलंगपट्टी आहे तिथे आम्ही गेले असताना पाणी टंचाई, म्हणजे तुम्हाला गावं म्हटले, प्रचंड पाणी टंचाई आहे. म्हणजे पाण्याचा प्रश्न हा तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आब असून उभा आहे. तर तो प्राणी पाणी प्रश्न पहिला सोडवला पाहिजे त्या ठिकाणचा. काही ठिकाणचे रस्ते आहेत, काही ठिकाणची स्वच्छता आहे, म्हणजे एक ना अनेक असे अनेक आहेत. काही ठिकाणी बांधलेल्या इमारती ज्या अगदी जवळजवळ बांधल्या आहेत कल्याणमध्ये पूर्वीच्या, तर त्यांचा प्रश्न आहे. मला वाटतं कल्याणमध्ये केडीएमसी आणि केडीएमसी सोडून अंबरनाथ तालुक्यामधली गावं असं सगळं मिळून मला वाटतं सर्वांगीण विकास हा केला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक वेग वेग वेगळ्या तऱ्हेने प्लॅनिंग करून ते केलं पाहिजे.
आहे ना. बघा, दोन हजार चौदा कपिल पाटलांनी शब्द दिला होता की येत्या पाच वर्षात रेल्वे मुरबाडमध्ये पोचणार. पुन्हा पाच वर्षात म्हणजेच तीन मार्च दोन हजार एकोणीस कपिल पाटलांनी उद्घाटन केलं की मुरबाड रेल्वे मंजूर झाली, उद्घाटन केलं आणि येत्या तीन मार्च दोन हजार चोवीसला आम्ही गाजर वाटप केलं, त्याचा निषेध केला. खरं म्हटलं तर खासदार तर दहा वर्ष आहे, तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहात आणि केंद्रीय मंत्री असताना तुम्ही हे करू शकत नाही. आणि मी सगळ्या पत्रकारांना एक विनंती करेन, कपिल पाटील एवढे केंद्रीय मंत्री आहेत, खूप हुशार आहे, त्यांना फक्त एवढे विचारा, तुम्ही एक खासदार, एक खासदार म्हणून काय कामं केली?
या लोकसभेत आणले, किती रेल्वेची कामं झाली एकदा तुम्ही विचारा, मग तुमच्या लक्षात येईल. आणि ह्या सर्व गोष्टी आमच्या ब्लूप्रिंटमध्ये असणार आहेत. जेही तुम्ही सांगाल विकासाचीच ब्लूप्रिंट असणार आहे आणि प्रामाणिकपणे पाच वर्ष त्याचा फॉलोअप घेऊन ते काम करणार. त्या एकच पक्षातून मी निवडणूक लढवली, परंतु आता महाविकास आघाडी आहे, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, समाजवादी पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल आणि अन्य कम्युनिस्ट असतील, अनेक पक्ष आज या महाविकास आघाडीत सहभागी आहेत. आणि त्यामुळं साहजिकच ही निवडणूक ही दोन हजार चौदा आणि चोवीसच्या तुलनेत सोपी आणि सहज अशी.
दोन हजार नऊला मी मनसेतर्फे निवडणूक लढवली. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस आपल्याला बघायला गेलं तर आकड्यांमधला फरक झालेला आहे, परंतु काही कामं आजही तशीच आहेत जी मी सांगितले. त्यावेळेस मलमपट्टीमध्ये मी फिरले होते, पाण्याचं दुर्भिक्ष तसंच होतं, आजही तसंच आहे. म्हणजे दुर्लक्ष केलेलं आहे. जिथे जास्त वोटर्स नाही आहेत तिथे दुर्लक्ष आहे, जिथे महानगरपालिका आहे तिथे थोडंफार लक्ष दिलं जातं, कारण महानगरपालिका असते, नगरसेवक असतात, सगळेच भांडत असतात लोकांसाठी. परंतु आज मला असं वाटतं की आज फिरत असताना जी काही मलमपट्टीची कामं आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना रंगरंगोटी, ती शहरांमध्ये तुम्हाला दिसेल, ती पण व्यवस्थित केलेली नाहीये. म्हणजे तुम्हाला मी उदाहरण दाखवून काही दाखवून देते की रस्ते काही ठिकाणचे अगदी एका स्टुला एवढ्या उंची किंवा खुर्ची एवढ्या उंचीचे केलेले आहेत आणि घरं मात्र आजही खालीच आहेत. त्या आता त्या रस्त्यांना मॅच होण्यासाठी त्या ज्यांची घरं आहेत बाजूला त्यांनी घरं तोडून नवीन घरं बांधायची का यांच्या रस्त्यांसाठी? अजूनही तिथे स्ट्रॉंग वॉटर केलेलं नाहीये, बाजूचे जे साईडचे गटर असतात ते केलेले नाहीये. म्हणजे आता येणारा उन पा-, उन्हाळ्यानंतरचा पावसाळा त्या घरांमधलं ग्राउंड फ्लोअर पाण्याखाली जाणार हे निश्चित. म्हणजे अशी ही रंगरंगोटी केलेली आहे जी पाव-, पहिल्या पावसामध्ये धुवून साफ होणार आणि जो बकाल चेहरा आहे शहरांचा तो पुन्हा एकदा समोर येणार. म्हणजे म्युन्सिपाल्टीचे म्हणा किंवा जे हॉस्पिटल्स आहेत त्यांचीच अवस्था एवढी वाईट आहे की त्या ठिकाणी लोकांना इंजेक्शन पण काय काय वेळेला अवेलेबल होत नाही, काय काय वेळेला रेबीजचं इंजेक्शन मिळत नाही. ही अवस्था केडीएमसीच्या किंवा आपल्या उल्हासनगरच्या किंवा कळव्यात तर काय माणसांची प्रेतच आपण बघितलेत, इतकं दुर्दैव आहे आपलं. आणि डॉक्टर खासदार आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की डॉक्टर असून उपयोग नाहीये, तर तुमचं विजन हे असायला लागतं आणि ते विजन महाविकास आघाडीकडे आहे आणि आम्ही ते करून दाखवू.
तुम्ही जनता म्हणून आले आणि तुमचा प्रचार करणार आहे. जनता म्हणून नाही, कारण काय होतं, तुम्ही पक्षामध्ये नाही सांगूया. कारण माझे.